नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज विसापूर गावामध्ये तासगाव तालुका सांगली जिल्ह्यामध्ये आलो आहोत. तर इथे पोल्ट्री फार्म आहे. आपले जे शेतकरी आहेत तर त्यांचा आपण परिचय घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते मॅडम.
शेतकऱ्यांना आपलं नाव, पत्ता.
पाटील, माझं नाव सतीश नारायण पाटील, मुक्काम पोस्ट विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तर आता हा जो पोल्ट्री फार्म आहे सर, तर तुम्हाला हे मिल्क चार्जर बद्दल जी माहिती आहे तर ती कशी आणि कुठून मिळाली होती?
हां, मी जवळजवळ यूट्यूबला बघितल्यानंतरच मी या वेळा वापरायचं ठरवलं. तर यूट्यूबला बघितल्यानंतर वाटायचं की बाबा आपण सुद्धा या ह्याच्यात हे करावं, कारण बाहेर आमचे केमिकलला एवढे पैसे जातात, औषधाला एवढे पैसे जातात, तर याच्यामुळे याचं काय एखाद्या लॉटला आपलं पैसे जास्त गेलं म्हणाय समजा, किंवा लॉटचा आपला फायदा कमी झाला असं समजायचं, आणि त्या दृष्टीनं मी ते वापरलं तर त्याचा मला बरो पुरेपूर फायदा झाला.
हां, बर बर. हे किती पक्षी आहेत सर आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये?
आत्ता माझे चार हजार सहाशे पक्षी आहेत.
चार हजार. आता किती दिवसाचा प्लॉट आता?
आत्ता माझा बत्तीसावा दिवसाचा.
बत्तीसावा दिवसाचा. तर तुम्हाला काय असं म्हणजे फरक जाणवला? तुम्ही आता कधीपासून पोल्ट्री फार्मचा व्यवसाय करताय?
मी गेली जवळजवळ वर्ष सव्वा वर्ष झालं, सव्वा वर्ष ते दीड वर्ष झालं करतोय.
बरं, मग तेव्हाचा तुमचा अनुभव आणि गेल्या आता तुम्ही एक दोन महिन्यांचा अनुभव तुम्हाला काय वाटतं?
आत्ताच्या ह्याच्यात कसं आहे, माझं आमच्या कंपनीच्या पेक्षा माझं वेट तीन दिवसांना पुढे आहे.
बरं
आणि दुसरं म्हणजे माझी मॉर्टॅलिटी मर मर आहे ती सगळ्यात आत्ता माझी दोन टक्के सुद्धा नाही.
बरं,
नाही प्रत्येक लॉटला माझी जवळजवळ चार साडेचार टक्के व्हायची प्रत्येक लॉटला.
प्रत्येक लॉटला. बरं. आणि तुमच्या कंपनीचे असे बरेच शेतकरी असतील की त्यांनी ही कंपनीसोबत करार केलेला असतो किंवा मग हे केलेलं असतात, तर त्यांचा मॉर्टॅलिटी रेट कसा आहे आणि आपल्याचं प्रमाण कसं आहे?
बरोबर. नाही, प्रत्येकाचा हा प्रत्येक कंपनीचा रूल वेगवेगळा आहे, पण जनरली हा पाच टक्के हा सगळ्या सर्वांचाच आहे.
हां, पाच टक्केपर्यंत सगळ्यांची
पाच टक्के सगळ्यांचा
सरासरी
मॉर्टॅलिटी, जो मृत्यू दर
हा सरासरी
असते, सरासरी सरासरी.
असतो तो तो जास्त प्रमाणात असतो.
हा मृत्यू.
हां,
बरोबर.
पण सरांनी जो मिल्क चार्जर वापरलाय तर आपण आता जे रिपोर्ट्स बघितले त्याच्यामध्ये जो मॉर्टॅलिटी रेट आहे, तो मृत्यू दर आहे, तर तो सुद्धा एकदम पूर्ण
अगदीच कमी आलेलं,
पावणे दोन टक्के
पूर्ण पावणे दोन
पावणे दोन टक्क्यावरती
पावणे
टक्केपर्यंत आलाय, म्हणजे
आलेलं आहे.
दोन टक्के.
एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के आलाय फक्त.
बरोबर, राईट.
बरोबर. आणि तुम्ही सांगत होता वजनाच्या बाबतीत काय अनुभव आहे तुमचे?
वजन माझा आत्ता कंपनीच्या आमच्या चार्टपेक्षा मी तीन दिवस पुढे आहे.
आता तुम्ही सांगत होता की मागे जे म्हणजे त्यांच्या याच्या रूलनुसार जर
तीन दिवस पाठीमागं होतो,
हा, मी जर त्यांनी कंपनीच्या म्हणजे इतर शेतकऱ्यांना वापरल्या, फार्मरना वापरल्या त्याप्रमाणे जर मी गेलो असतो तर त्याच्या आता त्याच्याही पेक्षा मी पुढे गेलो असतो.
गेले असते. बरं,
मी तीन दिवस पाठीमागं होतो, ते तीन दिवस कव्हर करून मी आत्ता तीन दिवस पुढे आलो.
हां हां, म्हणजे ते तीन दिवस पुढे म्हणजे मागे असून
मागे होते.
हा, पुढे
सुद्धा आता ते सहा दिवसांनी पुढे आले, म्हणजे तीन दिवस पुढे आहेत अजून.
ओव्हरटेक केले तुम्ही, ओव्हरटेक केलेला आहे.
हा, ओव्हरटेक केलं.
आपण एवढ्या पक्षासाठी मिल्क चार्जरचा वापर किती दे किती ग्राम देता आणि किती दिवसांनी देता,
पर डे बाराशे पन्नास ग्रॅम
कसा प्रम कसं देता जरा सांगायचं सर.
पाण्यातून पाण्यातनं आदल्या दिवशी पाण्यात भिजत घालायचे.
बरं, किती लिटर पाण्यात बाराशे किती लिटर पाण्यात सर?
काय नाही एक ते पाच चार पाच लिटर पाणी झालं तर जातं मिल्क चार्जर.
पाणी, त्यात बाराशे ग्रॅम मिल्क चार्जर घालताय.
आणि परत ते शंभर लिटरच्या ड्रममध्ये ओतायचे.
किती तास भिजत घालता सर? किती तास भिजत घालता सर ते?
आदल्या दिवशी रात्री घालतो साधारण सहा सहा साडेसहा वाजता आपण इथलं काम उरकलं.
बर, म्हणजे म्हणजे बारा तास भिजत राहता ते.
हा,
बर, हां. त्यानंतर ते काय करता सर?
ते प्रत्येक भांड्यात आम्ही मी प्रत्येक याच्यात हा बा ही करून घेतो, गाळून घेतो.
साडीच्या फडक्यानं शोधून घेता. बर बर हां. आणि
आणि ते पाणी परत मग मोठ्या ड्रम मध्ये टाकता.
आणि ते पाणी प्रत्येक भांड्यात हा ते ड्रममध्ये टाकतो
देता.
हा,
बर बर हां.
शंभर लिटरच्या.
शंभर लिटरच्या
आणि ते टोटल तयार झालेलं मिक्सर आहे ते अर्ध्या लिटर प्रमाणे प्रत्येक भांड्यात टाकत
मिश्रण द्रावण हां
हे
प्रत्येक भांड्यात देता.
जातो.
जे भांड आहे तर त्याच्यामध्ये अर्धा लिटर प्रमाणे आपण टाकतो.
आणि हे जे पाण्याचं भांड हा टाकत जातो.
आता हे अशी भांडी किती आहेत सर आपल्याकडे?
एकशे तीस भांडे आहेत
एकशे तीस भांडी आहेत, आहे की नाही? सगळ्या भांड्यात अगदी समान जाते ती, आहे की नाही?
समान. कधी
ही जी पक्षाचं वजन किती आहे ह्या दिवसाला,
आत्ता माझं दोन किलो शंभर ग्रॅम एकवीसशे
आहे की नाही?
बरं, आणि आता
म्हणजे कंपनीच्या नियमानुसार जर बघायला गेलो तर आज रोजी वजन किती असायला पाहिजे होतं?
हा वजन आज रोजी अठराशे ते एकोणीसशे ग्रॅमच्या आसपास पाहिजे पर पक्षाला.
पाहिजे होतं म्हणजे किती ग्राम वाढलं पर पक्षाला?
नाही एवढं आता मी काय हा
अंदाजे बघा की अठराशे ते एकोणीसशे आणि ते दोन म्हणजे पर पक्षाला दोनशे ग्राम
दोन
दोनशे ग्राम वाढलेलं
वाढलेलं आहे, वाढलेलं आहे, आहे की नाही?
दोनशे ग्रॅम हा पर पक्ष हा बरोबर राईट.
आणि आपले जे साडेचार हजार पक्षी तर त्यांचं जे प्रमाण आहे ते किती वाढलं असेल, म्हणजे भरपूर प्रमाणात
हा
दोनशे ग्राम ते टनेजमध्ये वाढलेलं आहे,
टनेजमध्ये
टनेज मध्ये.
आहे की नाही?
म्हणजे आता मला हे थोडक्यात कसं आहे की माझे पूर्ण लिफ्टिंग झाल्यानंतर मग कळणार आहे की माझं
हम्म.
बरोबर
टनेज किती वाढलं आणि काय वाढलं.
बरोबर.
बरोबर.
कारण तीन ते चार दिवसात माझा हा पक्षी जाईलच, चार सुद्धा नाही, जास्तीत जास्त दोन दिवसात नंतर काढू शकतो.
हा आपण टनेज मधला फरक नंतर काढू सर. आता आपलं जर तीन दिवसाचा जर बचत जर बघायला गेलो, आता तीन दिवस जर पक्षी हा पुढे गेला असता तर दिवसाला किती बॅगा जातात सर आपल्या खाद्याच्या?
हा हा माझ्या आत्ता पंधरा बॅगा, पंधरा पंधरा बॅगा सतराशे रुपये
खाद्याच्या पंधरा बॅगा. एका बॅगची किंमत किती सर? सतराशे रुपये. सतराशे गुणिले पंधरा बॅगा जर केला तर पंचवीस हजार रुपये पर
पंचवीस
पर डेचे खाद्य.
डेचा खर्च आहे खाद्याचा. हा जर आपला तीन दिवसांनी वाचलेला आहे म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये आपले नेट प्रॉफिटमध्ये आपण.
बरोबर.
वाचलेले
मिल्क चार्जरवर खर्च केला का हो?
नाही, अजिबात नाही. चार माळी सरांच्याकडे चार चारच आणले, तर आजची
किती बारडे आणले सर? चार बकेट आणले आहे की नाही?
पाच किलोचे चार बकेट आणले
चौथी आणली.
म्हणजे सोळाशे पंचवीस गुणिले चार करा म्हणजे किती? बत्तीस तेहतीसशे रुपये खर्च केला सर.
हा
तेहतीसशे रुपये खर्च करून सर पंच्याहत्तर हजार रुपये आपण प्रॉफिटमध्ये.
बरोबर.
फक्त खाद्याच्या बाबतीत प्रॉफिट मध्ये.
खाद्याच्या बाबतीतला अभ्यास केलाय सर.
अजून आपण जो वजन आहे तर ते अजून केलेलं नाही.
हा टनेज टनेज काय
बरोबर, टनेज मध्ये पण. आणि जो मृत्यू दर आहे तर तो सुद्धा वाचलेला आहे,
हां, मॉर्टॅलिटी मृत्यूदर तो सुद्धा आपण वाचलेला आहे. जे टोटल आपण हा बिझनेस चालू केला त्यातला हा कितवा लॉट आहे सर, आहे की नाही?
आठवा चालू.
अगोदरचे सात लॉट आणि हे आत्ताचा एक लॉट मिल्क चार्जर वैदिकवरचा, ह्यात तुम्हाला विलक्षण बदल काय जाणवला सर?
हा हा बरोबर बरोबर. ब भयानक जाणवते, मॉर्टॅलिटी कमी आणि वजन वाढलं.
हां हां
याशिवाय मा पक्षी लवकर त्याचे
पक्षी लवकर आले.
मॅच्युअर झाले.
मॅच्युअर बरं.
मॅच्युअर झाले.
हां,
आणि हे खाली जे तूस असते की नाही, तूस हा एकदम हा ड्राय हो का, फडफडीत आहे.
आता ही जी तूच बघायला सर एकदम ड्राय आहे, आहे की नाही? बघा हातानं सुद्धा घेऊ शकतो आपण, आहे की नाही? एवढा ड्राय झालेला आहे.
आणि आम आमच्या कंपनीचं एक असं आहे की तर सगळ्यात जास्त ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम आहे,
हां
हम्म, हम्म.
बर,
तो ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम मला अजिबात म्हणजे अजिबात, म्हणून मी या माळे सरांच्याकडे आलो.
हम्म, हम्म.
म्हणजे मिल्क चार्जर हे कशावर काम करतं सर? पचनक्रियेवर काम करते.
पचन बरोबर बरोबर.
त्याला जर खाल्ल्याला सगळं पचलं तर तुमचं खाद्य सुद्धा शिल्लक राहते सर.
हो,
खाद्य अगोदर ह्या स्टेजला अगोदर किती खाद्य लागायचं?
एक सतरा अठरा अठरा बॅगा लागायच्या.
म्हणजे इथं पण तीन बॅगा वाचलेल्या आहेत,
तीन बॅग
वाचलेलं आहे.
त्याचं आपण गणित धरत नाही.
नाही,
म्हणजे खाद्य पण कमी लागते आणि वजन पण जास्त वाढते आणि कुठलीही समस्या येत.
बरोबर नाही.
आणि जो जे कोंडा आहे सर, आता जर बघायला गेलो त्या अगोदरचा कोंडा कसा असायचा हो?
एकदम असं चिखलासारखा घट्ट असं रबडी.
असायचा म्हणजे रबडी असायची.
हा
म्हणजे त्यांचं जे पोषण आहे तर ते पोषण जे पक्ष्यांचं पोषण आहे तर ते व्यवस्थित होतं,
शिवम आता पायाला बूट बघा बरं, बूट कसे झाले आपले? खाली बघा, काहीच लागत नाही.
हो बरोबर बरोबर बरोबर
पचनक्रिया व्यवस्थित होते. पचनक्रिया जर व्यवस्थित झा- झाली तर त्यांची जी डिसेंट्री असेल किंवा मग ते असेल तर ते सुद्धा हे होतं.
डिसेंट
बरोबर.
कमी
आणि एक महत्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपण पोल्ट्री फार्म मध्ये जातो किंवा मग बाहेरून जरी किंवा खूप घाण प्रकारचा वास
वास, दुर्गंधी
वास, हा वास
येतो, बरोबर.
दुर्गंधी येते, दुर्गंधी येते.
आमचा येत नाही अजिबात.
हा,
पण आज आपण इथं उभं आहोत तरी आपल्याला वास येत नाहीये,
तर इथं अजिबात पोल्ट्री शेडमध्ये उभारलोय का किचन मध्ये उभारलोय असं आपल्याला वाटतंय, है की नाही?
काहीच काहीच वास येत
आणि
वास
जाणवत नाही अजिबात.
नाही.
दुसरा एक माशांचा प्रॉब्लेम कमी झाला.
नाही ना, वास कमी आहे.
हा,
बर,
माश्या एवढ्या असायच्या की शेवटी शेवटी माश्या भयानक आमच्या वाढल्या. प्रत्येक लॉटला माश्या एवढ्या असायच्या आहेत की पक्षी जायच्या वेळा माश्या अक्षरशः शेडमध्ये बसून द्यायच्या नाही त्या, एवढ्या माश्या.
हा,
आता तुम्ही बघत असाल थोड्याफार
कुठं एक पण दिसत नाही बाहेर, बाहेरच
मासे पण नाही.
प्रमाणातच आहे, आहे त्या थोड्याफार प्रमाणात, असं
आहेत, आहे त्या सगळ्या बाहेर आहेत.
हम्म, हम्म.
नाही, पण पक्षी जायच्या वेळा एवढ्या माश्या असायच्या की मला आत बसता सुद्धा येत नसायचं किंवा पक्षी सुद्धा डिस्टर्ब व्हायचा.
बरोबर. तुम्ही म्हणजे अगोदर पोल्ट्री फार्म राहत होता तर तेव्हा असं आनंदी वातावरण राहायचं का?
हा बरोबर बरोबर.
आणि आता मिल्क चार्जर वापरल्यानंतर
आता जरा मिल्क वापरले, चार चार्जर वापरल्यानंतर मला जरा भरपूर समाधानी आहे
आनंद,
माशा काय येतात साहेब, अभ्यास माहिती आहे का तुम्हाला?
ड्रॉपिंगमुळे.
ड्रॉपिंग मध्ये येतं म्हणजे इथं घाण आहे, म्हणजे घाणीवरच मासे बसतात का चांगल्यावर बसते सर?
बरोबर, गाणं हां बरोबर, राईट राईट राईट.
म्हणजे इथं घाण आहे का? इथं वास येतो का?
नाही अजिबात नाही.
म्हणजे
जिथं वेस्ट असलं तिथंच पेस्ट येतो.
बरोबर, राईट, नाही
पेस्ट येते. म्हणजे इथं वेस्ट आहे का सर? इथं बेस्ट आहे. वैदिकनं काय दिलं?
बरोबर बरोबर.
बेस्ट दिलं.
आणि आम
तुम्हाला असं वाटलं नाही का हो सर, हे नवीनच प्रोडक्ट आहे, ह्याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवायला नको?
मी मागाशीच सांगितलं नाही का की आपण एवढं केमिकल वापरतोय, आपण एवढं औषध वापरतोय, एका लॉटला आपण आमचा खर्च कमी झाला म्हणायचं आणि ते वापरून बघायचं.
हां हां हां
वापरल्यानंतर जर फायदा वाटला तर कंटिन्युअस करायचं, जर नाही वाटला सोडून द्यायचं, काय त्याला एवढं त्यात.
बर, हां बरोबर बरोबर.
बर.
ह्या दृष्टीनं मी ते वापरायला चालू केलं.
चालू केलं, ठीक आहे.
याआधी तुमचे सुद्धा म्हणजे जे पक्षी असायचे ते साडेचार हजार पक्षी असायचे का नेहमी प्लॉटमध्ये?
हा हो, ते तेवढंच.
तर त्यांचं जे तुम्ही म्हणजे फायनल विक्रीसाठी द्यायचे तर किती वजन यायचं एकंदरीत?
ते असं आहे फक्त दिवस वाढायचे त्याचे, वाढायचे.
हा नाही, दिवस वाढायचे आता मान्य आहे, अं, दिवस वाढायचे, तो किती दिवसापर्यंत जायचे तुमचे?
हां हां ते साधारण सदतीस अडतीस चाळीस दिवसापर्यंत जायचं.
चाळीस दिवसापर्यंत जायचं.
हां, आज हा तेहतीसावा दिवसाचा
आज हा किती दिवसाचा आहे? तेहतीस दिवसाचा. आणि फक्त तीन दिवसानंतर ते जाणार आहे, म्हणजे छत्तीस दिवसानंतर हा लॉट जाणार आहे,
तीन दिवसानंतर हा जाणार आहे.
जाणार.
बरोबर. आणि तो लॉट गेल्यानंतर त्यांचं टन म्हणजे किती टन मध्ये यायचे ते प-
ते साधारण एक बारा बारा टनापर्यंत माल जायचा आमचा.
आणि आता तुम्हाला काय वाटतं की वैदिक वापरल्यामुळे म्हणजे जे मिल्क चार्जर आहे ते वापरल्यानंतर?
आता हे साधारण माझं एक एक दोन टनाच्या आसपास वाढ होईल असं मला वाटतं.
बरं.
तुम्हाला मार्गदर्शन कुणाचं मिळालं सर?
माळी सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. बाळासो माळी, तासगाव.
हां हां
मोबाईल नंबर ऐंशी दहा एकोणतीस सत्याऐंशी सत्तावीस.
ओके.
आपलं माहिती केंद्र कुठे आहे सर, जर शेतकऱ्यांना मार्गदर्शन लागलं तर?
तासगाव, तासगाव, Tasgaon,
तासगाव इथं.
Proper?
proper Tasgaon.
Okay, thank you, best of luck sir.
Okay, thank you.